फुलंब्री येथे असलेल्या हॉटेल ऑरेंज फ्लॅग येथे स्वागत समारंभ आणि आभार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पूर्वी हरिओम नगर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि अलीकडेच आमदार अनुराधाताई चव्हाण नगर असे नामकरण करण्यात आलेल्या गट क्रमांक 17/1 मधील प्लॉट मालकांसाठी डुप्लिकेट NA लेआउटचा दीर्घकाळचा प्रश्न सोडवल्याबद्दल आमदार अनुराधाताई चव्हाण यांचे आभार मानण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात आमदार अनुराधाताई चव्हाण, सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग मुख्य अभियंता अतुल चव्हाण सर देखील या प्रसंगी उपस्थित होते. तसेच योगेश पाथरीकर आणि प्लॉट मालकांसह प्रमुख पाहुणे उपस्थित होते. तसेच फुलंब्री मार्केट कमिटी येथे एक कार्यक्रम आयोजित करून माजी नगराध्यक्ष तथा भाजप जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट यांचेही प्लॉटधारकांच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले व त्यांचा सत्कार करण्यात आला. पासून प्रलंबित असलेल्या या समस्येचे निराकरण करण्यासाठी आमदार अनुराधाताई चव्हाण, अतुल चव्हाण व सुहास शिरसाट यांनी केलेल्या प्रयत्नांबद्दल प्लॉट मालकांनी त्यांचे मनापासून आभार मानले.
मी एक सूचक म्हणून सांगतो, तुम्ही अनुमोदन द्या, आपलं काम झालेलं आहे. आपण त्या नगरला आमदार अनुराधाताई चव्हाण नगर हे नाव देऊन टाकू, देऊन टाकू त्या कामाने आपण आमच्या यांना नाव देऊ. आम्ही असं जिंकलेलं, असं काही नाही का तुमच्याकडून आम्हाला लय काही अपेक्षा नाही, पण तुम्ही ते सार्थ करून ठरवलेलं आहे आणि त्या कमानीला आपण ते नाव देऊन टाकू. आता तुम्ही असं आहे 10-20 वर्ष हटत नाही फुलंब्रीतल्या काही चिंता नका करू. सगळ्याचं अनुमोदन आहे ना.
कसं आहे की कोणत्याही लोकप्रतिनिधीनं कशासाठी लोकप्रतिनिधी व्हायचं तर सर्वसामान्यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी, आणि आपण तेच आतापर्यंत आलो आणि ते कृतीतून पण आपण दाखवतोय. याच्यात दुसरं काही होणार नाही आमच्या दोघांकडून. आम्ही तुम्हाला प्रत्येकाला जो कोणी ज्याला कोणाला ज्याच्या कोणावर अन्याय होईल आपल्या नागरिकावर त्याला न्याय मिळवून देण्याचं काम हे लोकप्रतिनिधीचं असतं. ते आपण चांगल्या पद्धतीने करू आणि ते कृतीतून दाखवून देऊ. हे मी आधी पण सांगत होतो आणि आता तर दाखवून देतोच आहे, करतोय. योगायोगानं कसं होतं आहे की मी 25-30 वर्ष झाले आता शासनासेवेत 31 वर्ष झाले मला, तेव्हा मला कोणत्या गोष्टीला काय मार्ग आहे हे कळतं. पुन्हा सगळ्या विभागाचा अभ्यास असल्यामुळं मी ते अंतिम सोल्युशनपर्यंत गोष्टी नेऊ शकतो. हा आपल्याला एक त्यातला त्यात एक ॲडेड बेनिफिट ज्याला म्हणतात, म्हणजे काय त्या अनुभवाचा फायदा आपल्याला होतोय, तो फायदा आपल्याला करून द्यायचा आहे आपल्या लोकांना सगळ्या. मी तुम्हाला पूर्ण आश्वस्त करू इच्छितो, तुमच्या माहितीस्तव फुलंब्री शहराचं जे सगळ्या शहराचं ड्रेनेज आहे त्या ड्रेनेजचा प्लॅन आपण केला, त्याचं एक 60-65 कोटी झाला आहे, त्यात हरिओम नगरसुद्धा आपण घेतलेलं आहे. त्यामुळं ड्रेनेजचा तर प्रश्न होणारच आहे. राहिला प्रश्न अंतर्गत रस्ते असतील किंवा स्ट्रीट लाईट वगैरे असतील, ह्या नागरी वसाहतीमध्ये ज्या काही सुविधा असतात त्या सुविधांचं आपण नियोजन करू त्याच्यात, त्यामुळे त्याला बाकीच्या कोणत्याही याचा अडचण येणार नाही.
आपल्या आमदार तुमच्या पाठीशी आहेत आणि त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे तिथं तो लक्षवेधी मांडून आणि जसं योगेशने सांगितलं तसं बावनकुळे साहेबांनी सुद्धा अतिशय स्पष्ट शब्दात त्यांनी तिथं सांगितलं की बाबा ह्या अन्याय झालेला आहे आणि ठीक आहे, त्याच्यात आता काही लोकांचं मत वेगळं असू शकतं की बाबा यांनी केला नाही, त्यांनी केलं नाही, चुकीच्या लोकांचं सस्पेन्शन का झाले. बघा कसं असतं, तर शासन आहे, शासनामध्ये जर कुणी चुकलं तर कारवाई करणार, तर ठीक आहे, आपल्या जवळचे जरी असले तरी शेवटी त्यांना पण तसं केलं नाही पाहिजे, यासाठी पण आपण हे केलं पाहिजे. ते कोण, ते सिल्लोडचा असेल की तो याचा असेल संभाजीनगरचा, कोण आपला असेल, कोणी असला तरी शेवटी तो त्यांनी आपल्याला आपल्याबरोबर विश्वासघात केलेला आहे. हां, तर ते चांगलं नाही आहे, कोणी करू नये, भावानी भावावर करू नये, मुलांनी वडिलावर करू नये किंवा कोणी कोणावर करू नये. तर शेवटी त्याला कायदा आहे, शासन आहे आणि ते झालं पाहिजे, यासाठी आपण लढतोच आहे, ते लढूच आपण. पण जे काय अन्याय तुमच्यावर सगळं झाला आहे त्याच्यात त्याला न्याय मिळवून देण्यासाठी, त्याचं तुमचे जे काय पैसे गेले त्याचं तुम्हाला बेनिफिट मिळण्यासाठी, फायदा मिळण्यासाठी आम्ही दोघंही कायम प्रयत्नशील राहू आणि तुमच्या पाठीशी आहोत, बरोबर आहोत तुमच्या, कुठेही तुम्हाला त्रास होणार नाही किंवा कोणताही हे होणार नाही, त्याच्यात अन्याय होणार नाही तुमच्यावर, यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न पुढेही करत राहू. एक चांगली कॉलनी त्यानिमित्तानं आपल्या फुलंब्री नगरीमध्ये व्हावी यासाठीचा प्रयत्न निश्चित राहील. त्यामध्ये ज्या काही सुविधा आहेत त्या सुविधा चांगल्या विकसित व्हाव्या यासाठी सुद्धा प्रयत्न करू. गार्डन तर
संघर्षामध्ये सामील असलेले सर्वच तुम्ही नागरिक, जे हा विषय जेव्हा माझ्याकडे आला तर तुमचं जेव्हा उपोषण चाललं होतं आणि तोपर्यंत जोपर्यंत ज्या दिवशी मी तुमच्या उपोषणाच्या ठिकाणी आले तेव्हा या प्रकरणाचं गांभीर्य म्हणजे लक्षात आलं. पण उपोषण चाललं एवढं आणि मी आले त्या दिवशी मग तुम्ही सगळ्यांनी अक्षरशः म्हणजे खूप तुमचे त्या दिवशीचे चेहरे आठवले तर सगळेच जण खूप परेशान होते आणि एवढी फसवणूक आणि खरंच एखादं प्लॉट घेणे किंवा हे घर बांधणं म्हणजे किती अवघड परिस्थितीमध्ये आपण सगळं हे करत असतो. आणि हे केलेलं असताना तिथे नंतर लक्षात आलं की ते सगळं जे झालं ते काहीच म्हणजे लिगल नव्हतं. त्यावेळेसच मी मग तुम्हाला सगळ्यांना, योगेश भाऊ असेल, तिथे जे आपले प्रतिनिधी उपस्थित होते, सगळ्यांना मी आश्वासन दिलं की तुम्ही कृपा करून आज उपोषण सोडा, कारण आपल्याला पुढे लढायचं आहे, आपल्याला लढल्याशिवाय काही मिळणार नाही आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांचं सहकार्य महत्त्वाचं होतं. आणि मग त्या दिवशीपासून मग आपली लढाई सुरू झाली.
आपण त्याला पण अटक करण्याचे पण आपण प्रयत्न केले, पण काही सबळ पुराव्याच्या अभावी त्याला जामीन मंजूर झाला, ते झालं. पण आपण या प्रकरणाचा हे सोडला नाही. आपण सर्व अधिकाऱ्यांच्या आपण संपर्कामध्ये राहिलो आणि त्यानंतर तहसीलदार असेल, SDM असेल, आपण ती पूर्ण फाईल आपण त्याचा सखोल अभ्यास केला आणि तेव्हाच लक्षात आलं की आता याला सगळ्यात चांगला पर्याय म्हणजे आपला नवीन जो आराखडा होता फुलंब्रीचा, तो आराखडा मंजूर झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हे सगळं रेग्युलराईज आपल्याला करून घेता येणार आहे. मग तेव्हा महसूल विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांशी चर्चा झाल्यानंतर आपल्या इथल्या त्यावेळेस भालेराव होते, योगेश भालेराव होते इथे, त्यांना म्हटलं तुम्ही लवकरात लवकर आपला आराखडा तयार करून आपण मंत्रालयामध्ये पाठवा.
योगेश भाले.
तरी आमच्या बऱ्याच शंका होत्या, कारण आराखडा कधी एवढ्या लवकर मंजूर होत नाही, कधी 2-2, 3-3 वर्ष त्या आराखडा मंजूर होण्यासाठी लागतात, ती एक भीती होती. पण तो चांगल्या पद्धतीने यांना आपण पुटअप करतानाच तिथे
इथल्या मुख्य अधिकाऱ्यांना सांगितलं होतं, पण मग किमान 1.5 वर्ष लागेल म्हणून अजून.
पण आपण ते लक्ष घालून, म्हणजे साहेबांनी सुद्धा स्वतः लक्ष घालून आपण तिथे तो आराखडा आपण पाठवला आणि लवकरच त्याला मंजुरीसुद्धा मिळाली. त्यानंतर ती भीती होती आराखड्याला म्हटलं कुठे 1.5-2 वर्ष लागतात की काय, म्हणून तो प्रश्न सभागृहामध्ये उपस्थित केला. बावनकुळे साहेबांशी पण चर्चा झाली आणि सगळ्यांनीच चांगलं सहकार्य केलं. आणि प्रश्न उपस्थित केल्यानंतर म्हणजे त्या सभागृहामध्ये 2 ते 3 दिवस आपले गट नंबर 17ची चर्चा होती. <laughs> कारण एकदम सभागृहामध्ये जागेवर एकदम तडकाफडकी दोन व्यक्ती दोन आधी शासकीय कर्मचारी सस्पेंड होणं ही पहिली तिथली हे होती घटना. म्हणजे एवढ्या गांभीर्याने बावनकुळे साहेबांनी सुद्धा हा विषय घेतला.
अमित देशमुख साहेबांनी पण घेतला होता त्यांना लक्षवेधीमध्ये. त्यांनी विषय मांडला होता.
मग आपलं सगळ्यांचं बघून मग त्यांनी पण त्यांचा विषय नंतर त्यांनी
विषय मांडला. त्यांच्याकडे पण तसाच प्रॉब्लेम झाला असं.
मग आपल्याच याची पुनरावृत्ती त्यांनी केली. म्हटले अशाच पद्धतीचा आमचा प्रॉब्लेम आहे, पण आपल्या याच्यावर वारंवार चर्चा झालेली होती, संपूर्ण अभ्यास सगळ्यांचाच या चर्चेवर झालेला होता.
आणि तालुक्यात ताई ते निलंबित झाल्यापासून इतका धाक झाला तुमचा तालुक्यात अधिकारी आहे, ते कोणतं काम करतात आता विचार करून करू लागले आणि ते एक दबदबा तयार झाला.
आणि त्या दिवशी बावनकुळे साहेबांनी एवढा चांगला म्हणजे निर्णय घेतला आणि दोन अधिकाऱ्यांना त्यांनी जागेवर निलंबित केलं आणि तिथून जरा अजून जास्त गती आपल्या या प्रकरणाने घेतली आणि याचा शेवट गोड झाला. <laughs>
मी 17/1 प्लॉट धारकांच्या वतीनं आणि आता नवीन नाव हरिओम नगर मी नाव घेणार नाही, नवीन नाव अनुराधाताई चव्हाण नगर यांच्या या नगरमधील सर्व प्लॉट धारकांच्या वतीनं ताईंनी जे काम केलं, म्हणजे मागील 7-8 वर्षापासून आपण आपल्या मेहनतीचे आणि कष्टाचे पैसे त्या प्लॉटिंगमध्ये गुंतवले होते आणि ते पैसे गुंतवल्यानंतर जेव्हा आपण बांधकाम परवानगी मागण्यासाठी संबंधित कार्यालयात गेलो तेव्हा आपल्याला परवानगी नाकारण्यात आली आणि आपण एका संकटात सापडलो. त्यानंतर आपण योगेश भाऊच्या सल्ल्यानुसार आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार कायद्याच्या चौकटीत ही लढाई लढण्याचे ठरवले आणि त्या लढाईला आपल्याला टर्निंग पॉईंट मिळाला तो अनुराधाताई चव्हाण यांनी आपल्या प्रश्नाला विधानसभेत वाचा फोडला आणि त्यानंतर आणि ही वाचा फोडल्यानंतर इथं तो प्रश्न उचलल्यानंतर आपला जे 7-8 वर्षाचा प्रश्न होता तो अवघ्या 3.5 महिन्यात अनुराधाताई चव्हाण यांनी मार्गी लावला. त्याबद्दल मी त्यांचे खूप मनापासून आणि आपल्या सर्वांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो आणि अतुल काका यांचेही मनापासून आभार आणि योगेश भाऊ यांचेही आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.